मांजरी बुद्रुक येथे Happy Minds Primary स्कूलचा उद्घाटन सोहळा संपन्न. मांजरी मुंढवा रोड येथील जी मॉलच्या समोर Happy Minds Primary स्कूलच्या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन मांजरी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच अमित घुले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सारिका भेगडे, वैशाली जांभूळकर, गौरी मूर्ती, बाळासाहेब विभूते आदी मान्यवर उपस्थित होते. Happy Mind School गेल्या अनेक वर्षांपासून मांजरी परिसरात कार्यरत असून उत्तम आणि आधुनिक नाविन्यपूर्ण शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांवर उत्तम संस्कार घडवणारी स्कूल अशी Happy Mind स्कूलची ओळख आहे. त्यामुळे अनेक पालक आपल्या मुलांना या शाळेत प्रवेश मिळावा यासाठी प्रयत्न करत असतात. याचाच विचार करून Happy Mind स्कूलच्या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन मांजरी मुंढवा रोड जी मॉलच्या समोर करण्यात आलं आहे. प्रशस्त क्लासरूम तसेच क्रीडांगणाची उत्तम व्यवस्था या ठिकाणी स्कूलच्या वतीनं करण्यात आली आहे. अधिकाधिक विद्यार्थ्यांनी या स्कूलमध्ये प्रवेश घ्यावा असं आवाहन स्कूलच्या संचालिका योगिता मोहिते पाटील आणि राहुल मोहिते पाटील यांनी केलं आहे. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी स्कूलच्या संचालिका योगिता मोहिते पाटील आणि राहुल मोहिते पाटील यांच्या शैक्षणिक कार्याचं कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्कूलचे शिक्षक, कर्मचारी प्रीती भोंगाडे, मेरी मॅडम, रत्ना देशमाने, कोमल कोतमिरे, अंजुम शेख, गीता काळे, जयली जमदरे, अवती चिन्नी, मौसमी चक्रवर्ती आदींनी परिश्रम घेतला आहे.
त्या स्कूलचं उद्घाटन माझ्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालं असं मी जाहीर करतो. त्याचबरोबर या स्कूलच्या संचालिका सौ योगिताताई मोहिते पाटील, त्यात राहुलजी मोहिते पाटील, सोबत त्यांचा सर्व शिक्षक स्टाफ, या सर्वांना व उपस्थित सर्व पालक बंधूंना, भगिनींना या अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मोहितेताईंनी या अगोदर एक दुसरं स्कूल पूर्वी त्या ठिकाणी सुरुवात केली, त्याच्यानंतर आज या दुसऱ्या शाखा म्हणायला हरकत नाही. याच्यानंतर भरपूर अशा शाखा होत राहतील असं मला वाटतं.
मराठीमधून इंग्लिशमध्ये जावं, इतर भाषा शिकावी. भाषा शिकत असताना ज्या समाजाला आपण धरून आहोत त्यालाही इंग्लिश यावं आणि इंग्लिश आल्यानंतर त्यातलं ट्रान्सलेशन विथ the bird, म्हणजे आपण मोकळ्या हवेत जसं फ्लाय करतो त्या पद्धतीने आपण सर्वच या मुलांना त्या पद्धतीने शिकवावं. माझी शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो भी काम करना है हमें क्या, कैसे करना है? एनर्जी के साथ. Okay, yes my dear student, जो भी करो, जो भी करो, जहां भी जाओ, वेरी गुड. आज का दिन कैसा है?
वाह, आज का दिन कैसा है? My God, हमारे happy mind school के बच्चों का हर दिन स्पेशल होता है. क्यों? क्योंकि वो क्या बोलते हैं, आज का दिन कैसा है? बढ़िया है, बढ़िया है. हम एवरी डे हम we are celebrating, हर दिन हम सेलिब्रेट करते हैं, क्योंकि हर दिन एक गिफ्ट होता है ना. हर दिन गॉड हमें गिफ्ट देता है, क्योंकि बहुत सारे लोग और सोते हैं पर उनको सेकंड डे नसीब में नहीं होता, but we are celebrating each and every day. That's why our students too positive.
या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती आमच्या भागातील अ, योगिताताई मोहिते पाटील व श्री राहुल मोहिते पाटील त्यांचा सर्व स्टाफ आज या ठिकाणी श्रीकृष्ण मंगल कार्यालयाच्या प्रांगणामध्ये त्यांनी या ठिकाणी happy mind school या स्कूलचं नवीन ओपनिंग या ठिकाणी केलेलं आहे. याचा उपयोग अ, त्यांचं अजून एक स्कूल आहे, त्या स्कूलमध्ये सुद्धा आमच्या भागातल्या सर्वसामान्य कुटुंबातले जे विद्यार्थी आहेत त्यांना त्या स्कूलचा तिथं त्या ठिकाणी फायदा होतो. त्याचबरोबर आता ह्या दुसऱ्या शाखेमध्ये सुद्धा जे सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी असतील त्यांना जे प्रायमरी स्कूलमध्ये शिक्षण मिळालं पाहिजे ते शिक्षण देण्याची व्यवस्था या योगिताईंनी, त्यांचे मिस्टर राहुल सरांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या रीत- चांगल्या प्रकारे सुरू केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांना व त्यांच्या पूर्ण स्टाफला या ठिकाणी त्यांच्या या प्रायमरी स्कूलचं रूपांतर उद्या एज्युकेशन स्कूलमध्ये व्हावं अशा सदिच्छा आणि शुभेच्छा देतो.
तुमचे आशीर्वाद असले लवकर.
आणि मॅडमचं प्रत्येक वेळेस, प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेस, म्हणजे पंधरा ऑगस्ट असू द्या, सव्वीस जानेवारी असू द्या, काही वेळेस ते आमच्या स्कूल त्यांच्या स्कूलच्या कॉम्पिटिशनसाठी मुलांना स्पर्धेसाठी माझ्या ग्राउंडचा सुद्धा वापर त्या ठिकाणी ते करतात.
हो. हो, हो. खूप धन्यवाद सर त्याच्यासाठी.
आता यापुढं त्यांना ग्राउंडची गरज लागणार नाही असं मला असं परिणाम बघून वाटतंय.
तर नाही सर, आम्हाला तुमची गरज आहे.
हरकत नाही, अशीच तुमची प्रगती होत राहो अशा सदिच्छा आणि शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि सर्वांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा देऊन त्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्कूलमध्ये आम्ही मुलांना फक्त अकॅडमिकलीच फक्त फोकस देत नाही. मुलांना A B C D one two three अ आई हे तर यायला पाहिजेलच, पण त्याचसोबत मुलांमध्ये कॉन्फिडन्स बिल्ड होणं खूप गरजेचं आहे. त्यांना आम्ही एज्युकेशन हे ॲक्टिव्हिटी बेस्ड देतो, कारण की काही मुलांना फक्त ए फॉर ॲपल हे सांगितलं की त्यांना समजतं, कारण की त्यांना ऐकलं की त्यांना समजतं. पण काही काही मुलांना पिक्चर दाखव ए फॉर ॲपल, तेव्हा त्यांना लक्षात येतं की हा बाबा हे ए फॉर ॲपल आहे. पण काही काही मुलांना त्याची ॲक्टिव्हिटी आम्ही त्यांच्याकडून ड्रॉइंग करून घेतो. म्हणून आम्ही जास्त फोकस ॲक्टिव्हिटी थ्रू करतो, कारण की मुलांना हे एज्युकेशन त्यांना एन्जॉय करता यायला पाहिजे. रोज त्यांना स्कूलमध्ये येण्यासाठी ते इन्स्पायर व्हायला पाहिजे. त्यांना स्कूलमध्ये जाण्यासाठी कोणतंही बर्डन किंवा प्रेशरही नाही यायला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही फोकस हे ॲक्टिव्हिटीवरती आम्ही फक्त फोकस करत आहे, कारण की प्रॅक्टिकली नॉलेज त्यांना मिळणं हे खूप गरजेचं आहे. आणि आम्ही मुलांसाठी मोठं ग्राउंड पण आम्ही इथं अवेलेबल केलं आहे, कारण की याच्यामुळेच मुलांचं fine motor skill, gross motor skill हे डेव्हलप होणार आहे. कारण की मुलांचं हे बिल्डिंग आता ते त्यांचं बेस हा बिल्ड होत असतो, म्हणजे त्यांचा पाया हा खूप महत्त्वाचा असतो. त्याच्यासाठी आम्ही मुलांमध्ये खूप साऱ्या गमती, खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी, खूप साऱ्या गेम्समधून आम्ही त्यांना एज्युकेशन देतो. त्याच्यामुळे मुलं खूप एन्जॉय करतात आणि त्यांना नेहमी स्कूलमध्ये यायला त्यांना खूप छान वाटतं. हीच आमची अचिव्हमेंट आहे. Thank you so much.
I, Missus Gauri Murthy. First of all, uh, congratulate uh, Mohite ma'am for the second opening of uh, Happy Minds School. The name given to the school, Happy Minds, is really very great. I found it. Happy Minds means when a person gets up from the morning, the mind should be happy till you go to the bed. So the name given is so great. The children will get up with a happy mind. They will learn, play in the school with happy mind, go back at home with a happy mind, spend their time the whole day with the teachers with happy mind. And I really feel very proud of ma'am that she has opened this school with a small stuff, but really so inspiring. I found her to be very, very great. The first time when I met her in my school, when I saw her in this small age, she has really uh, something to build up for the children. And really, I once again thank uh, Mohite ma'am for her achievement, and God bless her for lots of success and lots of success and lots of success. Thank you.